खत आणि त्याला फवारणी आता करणार. नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे मित्रांनो आज आम्ही आमच्या शेतावर आलेलं खत मारायला, तर त्याचा व्हिडिओ. तर खत आणि काही शेतामध्ये थोडा सफेद का आलेला आहे, त्याला फवारणी आता करणार आहोत, तर ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज थोडं शेतावर वेल काढून आलेलो आहोत सर्व, कारण मामा आहे, आई आहे आणि आता नाश्ता करत आहेत, कारण पहिला आता दम आहे तो म्हणजे खत बीत आता मारणार आहोत, त्यामुळे आधीच सर्व नाश्ता विष्टा करतो आणि नंतर मग खत बीत वगैरे आहे ते मारणार आणि फवारणी करणार, ते आपण सर्व या व्हिडिओमध्ये. खत मारायचं आहे आणि फवारणी करायचं. काही ठिकाणी सफेद सफेद आलेलं आहे ते सुद्धा आपल्याला दाखवतो. मित्रांनो हा आहे सम्राट आणि युरिया खत, तर सर्व पूर्ण शेताला आता मारत आहोत. मामा सुद्धा आलेला आहे, प्रमोद मामा, आणि तो सुद्धा मदत करत आहे. आई सुद्धा आलेली आहे आणि आईने सुद्धा खत मारायला मदत केली आणि मामा आणि आईने मदत केली खत आणून द्यायला, त्यामुळे लवकर थोडा झाला खत. आता औषध फवारणी शेतामध्ये करतो. शेतामध्ये ही कीटकनाशक फवारणी चालू आहे, कारण पाती सफेद पडलेली आहे आणि काही ठिकाणी कीडसुद्धा आलेली आहे. तर यावर्षी मित्रांनो फवारणी करणं हे भाग पडलेलं आहे. तर मित्रांनो आधी सम्राट आणि युरिया खत मारलेलं आहे आणि आता ही कीटकनाशक फवारणी चालू आहे. मित्रांनो खरं सांगायचं मध्ये शेतकऱ्याला मित्रांनो किती गोष्टींना सामोरे जावं लागतं. कधी राब पेरणी केली की पाऊस जास्त पडणं किंवा कमी पडणं, त्यांनी पुन्हा पेरणी करावं लागतं. कधी लावणी केल्यानंतर अशा प्रकारे सफेद भातावरती येणं, कीड वगैरे त्यांना सामोरे, खरंच म्हणजे खूप गोष्टी अशा शेतकऱ्यांना सामोरे जावं लागतं. त्यानंतरच हे धान शेतकऱ्याच्या घरामध्ये येतं आणि हेच धान शेतकऱ्याकडे आल्यानंतर आपल्यापर्यंत पोहोचतं. तर मित्रांनो हा होता आमच्या शेतावरील व्हिडिओ. मित्रांनो हा होता आमच्या शेतावरील व्हिडिओ. तर आता मी आहे खैराच्या म्हणजे राईमध्ये आणि खालच्या शेतावरच्या म्हणजे झालेला आहे आणि मित्रांनो झालेला आहे फवारणी आणि खत मारून. तर मित्रांनो शेतावरचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ मित्रांनो घेऊन येत आहे. भेटूया दुसऱ्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.